हॅलो, गुड मॉर्निंग, सुप्रभात सर्वांना. ऐश्वर्या आणि मी दोघे चाललो आहे मॉर्निंग वॉकसाठी. खूप छान वातावरण आहे, एकदम क्लायमेट मस्त आहे.
माहित नाही, आम्ही पुण्याला गेलो तो पुण्याहून आलो तर तू दिसेना. कशी दिसेना? मग पोराला विचारलं तर म्हणला पुण्याला आहेत सगळी, आईचं ऑपरेशन झाले. त्याच्यावर दोन वेळा आली का आली का चौकशी केली, पण तू आलीच नव्हती.
मी आल्यानंतर बघितलं, पण म्हटलं या बहुतेक नाही.
हा, आम्ही नव्हतं गेलो तर काल सकाळी आलो. बरं आहे ना, चांगलं?
हो, आहे तब्येत चांगली आहे.
संबळ बाया नीट.
वॉकिंगला जाऊन येते.
या.
वॉकिंग करा वहिनी.
चालेल.
का सगळे?
हो, छान आहे.
चल रे बाळा. बॉल घेऊन कोणी येईल का वॉकिंगला?
मी.
काय मी? चला चला, पटपट, वेळ होतोय. एकतर आपण लेट येतोय वॉकिंगला, खरं म्हणजे पहाटच यायला पाहिजे. मग थंडीसाठी जरा लेट येतोय.
कॅमेऱ्यात मी लेफ्ट हँड बॉलर दिसते, राईट हँडेड आहे.
कसं वाटतंय मग वॉकिंगला? छान वाटतंय का नाही? तुला दम लागला, पळू नको म्हणते तर.
तू म्हणलेलं दमानं चालते.
मग काय तुला फास्ट पळ म्हटलंय का? वॉकिंग करायचं फक्त आपल्याला, पळायचं नाही. जवळपास 4-5 महिने इथं नसल्यामुळे इकडं काय वॉकिंगला येण्याचा प्रश्नच नव्हता. खूप दिवसानंतर या साईडला आज फिरण्यासाठी आले.
बरं आहे का तब्येत?
काय चाललंय?
आमचं काय नाही बघा, हे रोजचं काम.
ज्ञानेश्वरी?
आहे तो मातपडीला गेला यांच्या बरोबर.
हो, एवढं लवकर?
6 वाजताच गेले, 5:30.
इथे सकाळी पण जास्त थंडीचं नाही असं, मग जरा लेटच येते फिरायला.
होय. येत जावा, घरी येत जावा एखाद्या वेळेस.
घरी आता बघू, आता तर आले, घरातली पण कामं चालली की आवरायची.
करायचं आपलं हळूहळू आता. आता घातलं की 4 महिने खाल्लं की बाहेर.
हॅलो.
किती दिवस खाल्लं? 4 महिने कोण? लय लवकर येत गार लागतं.
नाही लवकर येत थंडीचं. आणि आता ते काल पण कल्पना मावशी ही ज्यांना दिसेल ते माहित नाही ना अजून बऱ्याच जणांना आले, कधी आली, काय तब्येत बरी आहे का नाही.
आलेले, हो.
जाऊ दे, घरातले नका विचारू नको, बाहेरची मस्त विचारतात मला.
जाऊ दे, मस्त आहे ते बाहेरचे आपल्याला.
बरं बरं, येऊ का मग?
या बर, जाताना या चहा घ्यायला.
चहा नको आता, अजून आंघोळ नाही काय नाही, आणि चहा एक तर घेतच नाही मी. बघू नंतर एखाद दिवशी येईन कधीतरी.
गेला असता लगेच.
हा.
लगेच गेला असता येऊन म्हटलं.
नाही नको, वेळ होतोय हो परत, बाकीची काम आवरायचेत अजून. नंतर येईन कधीतरी नक्की. हा.
होय होय.
चला, येते इथपर्यंत जाऊन.
हा.
एवढ्या दिवसात ना आले, कोणी भेटल ते सगळ्या बायका विचारायला लागलेत की कधी आला आहे का नाही? सगळ्या लेडीज विचारायला लागलेत, कारण खूप दिवसानंतर मी आता दिसले सगळ्यांना. बरीच महिने झालं इथं नव्हते, त्यामुळे एक आपुलकी असते, आपुलकीनं सगळेजण विचारायला लागलेत की तब्येत बरी आहे का. चल ऐश्वर, पटपट चल रे ऐश्वर.
कशाला रे बॉल घेऊन येत असतो बाळा अडचणीत? उगाच जावं लागतं का नाही? थांब, मी काढते.
बॉल नाही तर सायकल, नाही तर नाही.
कशाला रे? आता कुठं गेला बॉल? राहू दे, नाही तर राहू दे.
ते एकदा साप पडलेला असा माझा.
मग राहू दे, राहू दे, जाऊ नको.
सापापेक्षा बॉल माझा मोठा जरी 10-20 रुपयाचा असला.
बॉल नाही आणायचा रे. काय करतोय? चल पटकन. जवळपास 1 किलोमीटर अंतरचं पार केले, तर आता इथूनच माघारी जातोय. ऐश्वर, ऐश्वर राहिला पाठीमागे. चल इथून माघारी आता बस. नको वरती चढा, वरती नको आहे मला. चढ चढ आहे जास्त रे डोंगराकडे.
नाही काय होत.
नको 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 बाळा नको, वेळ होतोय आता.
लय चांगलं शूटिंग आता हिरोगार ना.
किती चालायचं? थांब, कंटाळा येतोय मला. नको बस, नको. आवरायचं का नाही? शाळेत जायचं का नाही?
नाही ना.
काय नाही
पेपर आज 11.
मग बघ बरं, मग परीक्षा आता अभ्यास करत बसायचं तर.
परीक्षेच्या आधी खेळला ना म्हणून मी पहिला येतो.
<laughs> माहिती आहे मला. ए परीची आठवण आली का नाही?
म्हणजे
माहिती आहे मला म्हणायची का नाही?
काय?
सईची रे, सईची आठवण आली का नाही?
हा
त्या ब्लॉगमध्ये कशी म्हणते माहिती आहे मला.
तू ना काय म्हणाली तू?
तिला म्हटलं होतं म्हणजे दमवत होती रे, सारखी गार्डनमध्ये पळत होती. गाड्या येतात, आपण या साईडनं चालूया. तर गार्डनमध्ये सारखी पळत होती.
हा
मग मी तिला भीती घातली. तिला म्हटलं तिकडं पकडून नेते. सईला म्हटलं रे पकडून नेते, जाऊ नको तिकडं. तर मला म्हणते माहिती आहे मला. <laughs> म्हणजे मला तिच्यासारखी ॲक्शन जमन आहे, पण छान बोलत होते.
अशी हो का अशी माहितीये मला आज खाली बघ.
हां हां, छान बोलत होते.
नाही नाही पळून येते.
मग
हो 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 बरं ना माहितीये मला.
हां हो म्हणते अगोदर, हो माहिती आहे मला.
मी तर तिची 3-4 वेळा क्लिप बघितली.
<laughs> म्हणजे छान बोलले, एकदम मस्त वाटतंय.
कोणाला प्रॅक्टिस करायची असली ना बॅटिंगला तर असं खरमुड ह्याच्यावर बॉल टाकायचा.
हां तू दिसतच नाही माझ्या आडनं. चला चला, बस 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 बस. बघ की एक 4-5 महिन्यानंतर एवढा बदल जाणवायला लागला इथं.
मयूर
खूप बदल जाणवतोय का नाही? ते नवीन घर कोणी बांधलेलं आहे?
कोणतं
इथं झालेलं आहे ते.
ते मग शेड्या नाहीत ते म्हणून कोणी बांधल्यावर माहित नाही, पण KTM डुके आहे गाडी त्यांच्याकडे.
हां काय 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 माहिती. बराचसा बदल झाला या 5 महिन्यामध्ये. छोटी छोटी घरं आहेत इकडं, वाड्या वस्त्या. सूर्यनारायणचं दर्शन कोणाला पाया पड.
देवाय नमः भास्कर देवाय. मी नवीन काढलं भास्कर देवाय नमः कसं.
घरं किती आहेत बघ इकडं. अशी वस्तीवरती घरं भारी वाटतात आहे का नाही रे?
हो.
उद्या लवकर येऊया का जरा, नाही तर थंडी कमी झाल्यावर बाबू.
नको, उद्या लवकर उद्या लवकर यायचं नाही तर कांदा बसायचं ब्रेकच्या कांदा.
नाही, थंडी कमी झाल्यानंतर आपण जरा लवकर येऊया. नाही सायकल घेऊन नाही, आपण काय करायचं, जरा थंडी कमी झाली ना की लवकर यायचं वॉकिंगला. आता कसं आपण थोडंसं लेट येतोय, पहाटेचं यायचं, छान वाटतं एकदम, फ्रेश वाटतं एकदम. जास्त साईडला जाऊ नको, अडचण आहे, नको जाऊ तिकडं बाळा.
अय्यो,
चला चला चला. आज कोणता पेपर आहे?
आज कोणता पेपर आहे?
मी बोलाल तेच बोलायचं ठरवलंय का तू?
मी बोलत तेच बोलायचं ठरवलंय का तू?
मी वेडा आहे. <laughs> बोल की आता, आता बोल की.
<laughs> नाही तसं नाही.
वा वा वा. बरं मी काय म्हणते, आज पेपर कोणता आहे?
हा का? आज विद्या प्रबोधन पेपर आहे, त्यात सगळं जास्त माझ्या अंदाजे.
बरं, किती बदल झालाय बघ की.
गाळा वाढ ऐक ऐक, तिथं लिहिले गाळा भाड्याने देणे आहेत.
कधी बांधलं रे? होय की, पण बांधलंय कधी काय माहिती.
ऐक की, गाळा भाड्याने देणे.
किती बदल झालाय. चला
माझंच काय चॅनल
बघ, इकडच्या बाजूला पण नवीन बांधकाम झालंय.
व्हायचं आहे.
मग तेच की व्हायचंय पूर्ण, मग तेच की पण झालंय ना. मी होती तेव्हा नव्हतं.
चल इकडून जाऊया, कच्च्या रस्त्यात जरा चालायचं असतं
नको इकडून जायला, नको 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 नको, कच्च्या रस्त्यात नको, पाय अडकून पडली तर उगाच बिनकामात टेन्शन.
असं.
काय करायचं मग, काय तर. पण चांगला रोड असताना इकडून जायची काय गरज आहे?
इथं माझ्या बॉल करा, आम्हाला सायकल चालवून सवय झाली, कच्च्या रोडातून चालवायची.
नको. चला, तरी बराच वेळ झालाय आता, जास्त वेळ असं थांबण्यातच गेला.
कसं ग थांबण्यात गेला, बोलण्यातच गेला हे जादा वेळ.
आता विचारल्यानंतर थांबावं लागतंच की, एवढं आपुलकीनं आपल्याला विचारतात, बरे का, कधी आले, मग बोलत थांबावंच लागते बाळा.
हा हा.
मग आपलं घर कसं दिसतंय लांबनं बघ की. होय रे बाबू, लांबनं घर कसं दिसतंय आपलं बघ. आम्ही आलो घराजवळ आमच्या.
कसं दिसतंय? मोठं दिसतंय.
मोठं दिसतंय की, पण म्हणजे कलर नाही म्हणून कसं दिसतंय. तर आलो घराजवळ आम्ही आणि हे पहा आलं आमचं घर.
चार वेळा बॉल गवतात गेला बॉल.
चला, आणि हे दुकानाची अवस्था. तर नको बाळा, आलो घरी.
हे बघ स्विंग.
चला उघड दरवाजा.
आंघोळ वगैरे झाले माझे आणि पूजा आवरून आता स्वयंपाकाच्या तयारीला लागले. आज काहीतरी खास बनवायला लागले, त्यामुळे व्लॉग स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.
कोणती भाजी बनवते ग?
ही करायचं कांदा लसूणची प्युरी.
कांदा लसूण प्युरी. आज काय स्पेशल?
स्पेशल आज काजूची भाजी आहे. बाबूची फरमाईश आहे.
ऐश्वरची फरमाईश आहे.
ऐश्वरची फरमाईश.
ऐश्वरची रोजच फरमाईश यायला लागले का आता? आता तो 4 महिने नव्हते म्हणून.
मेच खाऊन खाऊन बोर झालाय तो.
<laughs>
काल म्हणतोय, मम्मा शाळेतली मुलं मला म्हणतात की आता तुझी मम्मी आली म्हणल्यावर आता काय डब्याला नवीन नवीन रोज रोज पदार्थ असणार. मग मी
ते आपला रेसिपी चॅनल असल्यामुळे लोक पोरं बघतेत ना.
तेच की रेसिपी चॅनल असल्यामुळे. पीठ मळून ठेवते आता. कणिक मुरते की बंद केला की आता ते जरासं थंड झालं की त्याची प्युरी बनवायची हो.
गॅस बंद केला काय?
कांदा टोमॅटो भाजून घेतले आणि पीठ भिजेपर्यंत इथला पसारा आवरून घेते परत मग. बोलत बोलत पीठ झालं पातळ, कणिक जरा पातळ झाली. चपात्या आता कशा येतात काय माहिती. गडबड गडबड काय सुचते का गडबड. आता येईल मुलगा, मम्मा डबा झाला का म्हणून.
नाही पण एवढी वडाताण करायची नाही, त्याच्यापुरतं कर अगोदर.
त्याच्यापुरते अगोदर दोन चपात्या देते की करून पटकन.
आणि झॉम्बी?
होय, झॉम्बी काल काय केलं ते ना, जेनीला गरम गरम चपाती अगोदर ठेवली झालेली, खाल्ली नाही. मला वाटलं भुक्याच नाही, म्हणलं ओरडते सकाळपासून, चपाती ठेवावी, तर नाही खाल्ली त्याने, तसंच ओरडत बसलं. तुम्ही त्याला दुधाची सवय लावली आहे काय?
आता आम्हाला काय गडबड असते, दुकानात जायचं, डबा कधी यायचा, चपाती अवेलेबल असली तर आम्ही देणार ना.
हा होईल तसं पण आहे.
हा मग चपाती अवेलेबल नसल्यावर मग आम्ही दूधच देणार ना. नाही मेसचं पण जेवण चांगलं होतं तसं बघायला गेलं तर, पण कसं आहे तुझ्या हातचं खायचं म्हटल्यावर आता 4 महिने 5 महिन्यानंतर म्हटलं
आज लय जेवा,
आज पोट भरून जेवायचं. आयुष्यभर पण आज काय पोट भरून जेवण नाही.
होय, किती दिवस झालं मला म्हणतोय भाजी बनव काजूची. मग म्हणलं रोज सारखं लेकरू म्हणतोय तर आज बनवावीच. आता हे पाणी नितळल्यावर भांडी मांडते, कट्टा पुसून घ्यायचा आहे. आता हे थंड झालं असलं तर वाटून घेते पटकन. काजू जरासे लालसर कलर येईपर्यंत परतून घेतलेत.
काय मग मॅडम, झाले का नाही ऐश्वरची फरमाईश पूर्ण?
झाली, व्हायला लागली.
व्हायला लागले? कुठपर्यंत आले?
मसाला तयार करते.
होय.
अहो ते ही सापडलं नाही हो, चटणी आईनं दिलेली गेल्या वेळेस.
आईने दिलेली चटणी त्या पिवळ्या भरणीत जाईल बघ त्यात.
हा तीच सापडलं नाही. बघते आता सगळ्या डब्यात, ते त्या दिवशी डबा घासायला. हा सापडली सापडली आहे.
आहे ना? हां, का की मला दिसलेली त्या डब्यात.
कारण ती जरा वेगळी आहे, ही पहिल्यातले मसाला दोन्ही.
ते फार तिखट आहे बरं का चटणी.
हा ती दोन्ही जरा मिक्स करते की.
वापरताना थोडं बघूनच वापरा, ते तिखट लय आहे. आम्ही घेत होतो एकदा दोनदा मी घेतली, लय झणझणीत लागली आयशवरनं तर घेतलीच नाही परत.
मिक्स. नाही म्हणून तर दोन्ही पहिली आणि आताची मिक्स करणार आहे हो.
आणि तुझ्या ती मावशीने चटणी दिली की नाही, ती पण लय मस्त आहे बरं का.
त्याची टेस्ट तर लय जबरदस्त आहे.
ती हा टेस्ट चांगली आहे त्याची सुद्धा.
ते तिकडचा मसाला आहे ना?
तिकडचा मसाला त्याला इसूर म्हणते, ईसूर.
उस्मानाबाद. हा.
इसूर म्हणते, इसूर.
इसूर.
हा.
ते काय असते?
म्हणजे म्हणते तो आपण कसं म्हणतो काळं तिखट, लाल तिखट, तसं तिकडे इसूर म्हणते.
तसं तिकडे इसूर. पहिल्यांदाच मी हे शब्द हा ऐकलाय.
<laughs>
इसूर.
इसूर नाही हो, इसूर इसूर म्हणते ती.
इसूर.
इसूर म्हणते.
ओके.
आता ही मावशींची चटणी आणि आईची चटणी दोन्ही मिक्स करते की.
आईंची चटणी जपून वापर बरं का, का लय तिखट आहे ते.
तिखट आहे.
हां.
असं नाही की जरा झणझणीत.
हां, पण ते हां, झणझणीत आहे आईची चटणी, पण मसाला ते ह्यांचा चटणीचा लय जबरदस्त आहे. दोन्ही चटणींचा.
दोघींचं पण बनवायची पद्धत वेगवेगळी असल्यामुळं त्याची टेस्ट वेगळी आहे.
मग आता ते इसूर आहे, मग ही काय?
हे काळा मसाला, काळं तिखट म्हणते ती.
काळं तिखट.
हा, आणि तिकडच्या खाली त्या भागाला इसूर म्हणते.
इसूर. ठीक आहे, ओके. मग आम्ही निघू का मग थोड्या वेळानं?
तुम्ही आता थांबा की डबा घेऊन जावा. बेल झाली आहे ना, बेलचा आवाज आला.
बेल नसेल का अजून? 10:30 वाजता असते बेल. अजून अर्धा तास आहे.
10:30 वाजले. होय, 10 वाजलेत ना.
हां.
आज वेळ झाला हो जरा काय.
असं ते अर्धा तासचा ब्रेक असतो, त्याला काय नाही अडचण. गायत्री, एक महत्वाचं विसरलीस की तू.
हो. काय हो?
काय हो म्हणजे?
काय विसरली सांगा की.
ऑपरेशन आत्ताच झालं की नाही?
मग
मग ते डॉक्टरने काय सांगितलं होतं तुम्हाला?
काय?
बेल्ट वापरायचा.
हा होय अहो, विसरले गडबडीत विसरले.
थांब मी घेऊन येतो.
वापस घालते घालते, 2च मिनिटं, 2 मिनिट, 2 मिनिट.
थांब मी घेऊन येतो.
हा.
काय गायत्रीचं काम तर असं असते. गायत्री, बेल्ट कुठं आहे ग? बेल्ट कुठं आहे तुझा? बेल्ट कुठं आहे तुझा?
बेल्ट तिथं सोफ्यावर असेल की.
सोप्या कुठं आहे?
सोफ्यावरच ठेवला असेल. सोफ्यावर नाही तर हा हा तिकडे दाखव.
हम्म.
सकाळी गडबडीत गडबडीत घालायचं विसरली.
ते चाकू पहिला हातातला खाली ठेव, मग बेल्ट घाल.
हा.
<laughs> नाहीतर दुसरंच काय तर होत बसायचं. चाकू बेल्ट घालण्याच्या चाकूच घुसवून बसायचा.
काय सुचत नाही गडबडीत हा.
सुचत नाही म्हणजे कसं आहे माहिती आहे का, ते सांगितलेच तुम्हाला असं.
कसं आहे आमचं चिलखत आहे का नाही?
हा.
चिलखत आहे, चिलखत.
चिलकत म्हणजे?
चिलखत म्हणजे पहिलं नाही का त्या ह्याच्यात शिवाजी महाराजांच्या काळात ही चिलखत असायचं बघा वरण असं, तलवार ही लागून म्हणून सेफ्टीसाठी.
हा, तलवारी लागणे म्हणजे सेफ्टीसाठी. तसं ही तुमचंच.
तसं माझं चिलखत आहे.
हो, मग आता ऑपरेशन झाले म्हणल्या डॉक्टरनी सांगितले कशासाठी? हृदयाच्या सेफ्टीसाठी म्हणलेत ते.
मस्तच झाली भाजी, झणझणीत झाली पण.
इसरू इसरू टाका अजून.
हात धुवू द्या.
इसरू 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 अजून घ्या.
बाई. तोंड भाजलं बाबा, तिकट जरा जास्त झालं.
कशा तरी गडबडीत मोठ्या मोठ्या चपात्या केल्या बाई. आणि इकडं बनवले भाजी. जरासा रस्साच केलाय. हा आले. ये.
दे मला.
जेव थोडंसं. बंद कर दरवाजा, ये.
अयो, माझी जेनी इथं बसली.
जेनी बसली तर दार बंद कर, हात धु पहिला स्वच्छ, वाढते लगेच. तुझ्या आवडीची भाजी गेली. ऐक की बाळा, तुझ्या आवडीची भाजी केली. मांजराचा हात धु, जेवायला बस.
हा, कोणती कोणती?
काजूची.
काय?
काजूची. चल वाढते. तुला डॅडीचा डबा देते, तुझा डबा काय कासला नाही आता गडबडीत. त्याच्यावरचा डबा कुठे गेला? डॅडीला दुसरा डबा देते बघ, काय?
ओके, चालूच आहे.
असू दे.
ही कुणाला? बारका.
तुलाच की.
मग डॅडींचा देते.
काय नाही, डॅडींचा डॅडीला देते. एवढी भाजी तेवढी डॅडीला देते. चपाती घालते आता पटकन. आणि कॅप घेऊन जा बरं का, आज जास्त वेळ बाहेर बसणार. चपाती जास्त देऊ का जरा?
दे.
कसली गडबड, मला औषधं घ्यायची अजून.
घे की मग.
घेते की, झालं की तुझा डबा भरला की मग. खायचा असेल तर घे भात, नाही तर राहू दे.
बर.
जाऊ.
Daddy bye. अयो माझी
डॅडी पण जातील आता, डॅडीचा पण डबा भरते. काय राहिलं आता?
जेनी.
फरसाण देऊ का डब्यात जरा? हो रे, फरसाण देऊ. बाय.
बाय. माझी आर्मी वाली का?
आर्मीवाली कपाटात असेल, देऊ दे.
नाही, राहू दे.
बरं ठीक आहे, असू दे. पाण्याची बॉटल घेतली ना? सकाळीच नेली होती बहुतेक त्यानं.
बघा, सकाळच्या धावपळीत मी औषधं घ्यायचीच विसरले, तर आता आठवणीने औषधं घेते. आणि तुम्हाला एक विचारायचं होतं, तुम्हाला माझे ब्लॉग पाहायला आवडतात का? आवडत असतील तर आपल्या चॅनेलला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवीन नवीन ब्लॉग जर पाहायचे असतील तर Gayatri pujari vlog Sanglikar या आपल्या ब्लॉग चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा ब्लॉग इथंच थांबवते. लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.